नमस्कार सर्वांना, प्रियंका मिनी वर्ल्डमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण ट्राय करणार आहोत झटपट अशी पावभाजी. तर चला, तर इकडे तुम्ही पाहू शकता मी कांदा, गाजर, फ्लावर आणि बीट, कांदा, परत टॅमॅटो, आलं लसूणची पेस्ट, आलं मिरची आणि कोथिंबीर आणि इकडे शिमला मिरची हे सगळं बारीक करून घेतले. मी यांना डायरेक्ट शिजवलं नाही, फक्त आपले बटाटे असतात तेच फक्त उकडून घेतलेत. तर इकडे तेल गरम करायला ठेवलेलं, जरा मोठी कढाई घेतली कारण ते चांगलं मॅश व्हायला पाहिजे म्हणून, आणि व्यवस्थित शिजलं. मोठी कढाई असली की आपल्याला व्यवस्थित फ्राय करता येतं. तर इथे मी तेल थोडं घेतलेलं, त्यानंतर याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची, अद्रक याची जी पेस्ट तयार केलेली ती पहिली फोडणीला दिली. त्यानंतरला आपण त्याच्यामध्ये पहिलं आपण ह्याच्यामध्ये शिमला मिर्च घालणार आहोत, कारण शिमला मिरची तेलामध्ये चांगली फ्राय झाली की तिचा जो उ उरगस असं उग्रसपणाचा जो वास येतो किंवा त्याची जो टेस्ट येते ती येत नाही. त्या तेलात फ्राय केली म्हणून पहिलं ते टाकलं मी. त्यानंतरला त्याच्यानंतरला मग आपण ज्या बाकीच्या भाज्या भाज्या आहेत त्या आपण थोड्या थोड्या टाकणार आहोत. तर ही आजची रेसिपी जी आहे ही बड्डेच्या दिवशीची होती, तर त्या दिवशी मला शूट नव्हतं करता आलेलं, त्यामुळे मी आज म्हटलं ट्राय करेन ती. आमच्याकडच्या ताईंनी तनूच्या बड्डेच्या दिवशी पावभाजी ही बनवलेली आणि सर्वांना खूप आवडलेली. पण मला त्या दिवशी असं झालं, मी व्हिडिओ स्टार्ट केलेली पण मी बनवायचीच विसरून गेली त्यानंतर, कारण त्या दिवशी कामं झटपट झटपट करताना राहून गेलेलं. तर ह्याच्यामध्ये मी गाजर, फ्लावर आणि आपलं थोडंसं कलर येण्यासाठी बीटरूट बीट हे टाकले आणि हे चांगलं फ्राय करून घ्यायचं. अगोदर ह्याच्यामध्ये बाकी कसलीच फोडणी वगैरे काही द्यायची नाही. हे चांगलं भाज्या आहेत त्या व्यवस्थित फ्राय करून आणि चांगलं जेवढं तुम्ही बारीक कराल तेवढं चांगलं आहे. मिक्सरला लावू नका, मग त्याचं जे असं चरचरीतपणा पावभाजीला येतो तो येत नाही मिक्सरला लावली की. म्हणून मी हे जे चॉपर असतं, तर माझ्याकडे जे रस्सीवालं चॉपर आहे ते आहे, तुमच्याकडे इलेक्ट्रिक असेल तर इलेक्ट्रिकवालं, आणि तर तुम्ही असं बारीक कट केलं तरी चालेल. तर इकडे आता मी कांदा टाकणार आहे. सगळ्या भाज्या फ्राय व्यवस्थित झाल्या, त्यानंतरला मग कांदा आणि मग आपलं जे टॅमॅटो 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 पण मी कटरनेच चॉप केलेला आहे, मिक्सरला लावलं नाही प्युरी. तर तुम्ही प्युरी करू शकता. इकडे पाहू शकता दोन टॅमॅटो घेतलेले मी, दोन कांदे, दोन टोमॅटो एवढेच घेतलेले. आणि बाकी सगळे दोन दोन अशा भाज्या, म्हणजे गाजर दोन होते, फ्लावर थोडाफार होता, पाव किलो असेल फ्लावर, बटाटे अर्धा किलो घेतले, अर्धा किलोपेक्षा कमीच असतील, पाच सहा बटाटे घेतलेले. तर आणि गा बीट हाफ घेतला आहे. आणि त्यानंतरला मग आपण याच्यामध्ये सगळे मसाले जे आपले हळद, तिखट, मीठ, पुन्हा पावभाजी मसाला हा नक्की टाका. आणि इकडे आपला घरगुती जो गरम मसाला असतो तेही मी टाकला आहे. आणि इथं पाव तिखट मसाला हा थोडासाच टाकला आहे, कारण मी चटणी जी आपण केलेली आहे मिरचीची, मिरची आलं लसूण, त्याच्यामध्ये मी मिरची टाकली आणि तनू खाणार आहे त्यामुळे मी तिखट मसाला थोडासाच टाकला आहे. इकडे पावभाजी मसाल्याचा पॅकेट आपण एक एक टाकूया, एक पूर्ण टाकलं आहे. आणि हे चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. आणि स त्याच्यानंतरला हे जे फ फ्राय झालं त्याच्यानंतरला मग आपण व्यवस्थित त्याला वाफेवर थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. त्यानंतरला इथे आपण जो मॅश केलेला पोटॅटो आहे तो आपल्याला टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि ते चांगलं व्यवस्थित त्याला मॅ एकत्र एकजीव करून घ्यायचं एकत्र व्यवस्थित. इथे मी माझ्याकडे तो पावभाजीचा मॅशर नाही आहे, तर इथे मी म्हणूनच अशी पळी घेतली आणि मोठी कढई घेतली, कारण त्याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मॅश करता येतं. आणि जो चरचरीतपणा पावभाजीला असतो तो अशी जर पावभाजी तुम्ही केलात तर तुम्ही एकदा ट्राय करून नक्की पहा आणि तुम्हाला आवडली तर मला नक्की सांगा कमेंट करून. एवढी खूप मस्त लागते. जी आपण उकडतो वगैरे त्याचं आपण पाणी टाकत नाही, पण त्याची चव वेगळीच लागते, कारण ती एकदम पाण्यासारखी होते. मग त्याचा जो चरचरीतपणा जो आहे भाज्यांचा, असा टेस्ट त्याचा येत नाही. त्यानंतरला हे थोडा वेळ मी एकत्र करून त्यानंतरला थोडंसं अर्धाच क्यूब, अर्धापेक्षा पण अर्धा म्हणजे पाव पकडा क्यूब मी बटर टाकले. बटर आधी मी जास्त टाकलं नाही याच्यामध्ये, कारण आपल्याला पावालाही लावायचे आणि आपण वरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. मला एवढं खूप होतं कारण मी त्याच्यामध्ये तेलही टाकले, त्यामुळे मी जास्त बटर काही घेणार नाही. आम्ही एवढं तनूला खूप आवडतं पण आम्हाला जास्त एवढं आवडत नाही, त्यामुळे मी बटर आधी कमी टाकले. त्यानंतर जेव्हा आपल्याला आपण प्लेट करू तेव्हा आपण बटर घेऊ. तर हे बटर चांगलं मॅश करून घ्यायचं, त्याच्यामध्ये चांगलं विर विरघळून टाकायचं, सगळं व्यवस्थित सगळीकडे लागली पाहिजे. त्याच्यानंतरला मग थोडंसं गरम पाणी करत ठेवायचं, आपण अगोदरच ठेवायचं गरम पाणी करायला आणि ते गरम पाणी ह्याच्यामध्ये ओतायचं. इकडे पाण्याला उकळ आली चांगली थोडी, तर आता हे गरम पाणी आपण त्याच्यामध्ये थोडं होते, जास्त नाही, म्हणजे तुम्हाला सांगते एक ग्लासभर मी पा दोन ग्लास ठेवलेलं पाणी, त्यातलं मी एक दीड ग्लास मी पाणी याच्यामध्ये ओतले. आणि हे चांगलं पाणी आटव आटून द्यायचं. म्हणजे तुम्हाला जशी थिकनेस पाहिजे, तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल, तुम्हाला जर थोडासा रस्सा असा पाहिजे असेल पावभाजीला तर तुम्ही ठेवू शकता. मग आम्हाला सुकी पावभाजी खूप आवडते, त्यामुळे आम्ही थोडं पाणी मी कमी करते. त्यानंतर इथे व्यवस्थित आपण त्याच्यावरती झाकण ठेवून ती ठेवून देऊया. इकडे आपली पावभाजी आता रेडी झाली पाच दहा मिनिटानंतरला. तर आपण आता प्लेटिंग करूया. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक आणि ही पावभाजी तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा, खूप छान लागलेली लागलेली आणि तनूच्या बड्डेच्या दिवशी ही जी केलेली तर सगळ्यांना खूप आवडलेली. तर इकडे आपण दोन पाव घेतले प्लेटिंगसाठी.
मी लिंबू विसरलेली, तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्ही डेकोरेट करू शकता. तर चला, बाय बाय.